नमस्कार मित्रांनो, तर नवीन जाहिरात आलेली आहे. IBमध्ये, इंटेलिजन्स ब्युरोमध्ये मल्टीटास्किंग स्टाफच्या जागा आलेल्या आहेत. तर यामध्ये किती जागा आहेत, काय पात्रता लागेल, किती पगार असणार आहे आणि महत्त्वाच्या तारीख काय आहेत, त्याबद्दल संपूर्ण चर्चा आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्की राहा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो आणि साईडचं बेल आयकॉन जे आहे त्याला पण प्रेस करा. तर जागेबद्दल बोलायचं झालं तर कुठे वॅकन्सी असते बघूत आपण. OBC, unreserved, SC, ST, EWSसाठी किती जागा आलेल्या आहेत ते बघूत. तर तुम्ही इथे बघू शकता, स्टेट वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज किती जागा आलेल्या आहेत, कोणत्या कास्टसाठी ते. ही PDF मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे job Station R. असं जर तुम्ही सर्च केलं तर ही PDF तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल आणि आपल्या टेलिग्रामला देखील फॉलो करा, सगळे अपडेट तुम्हाला तिथे मिळत राहील. तर याप्रमाणे जागा आहेत मित्रांनो. एकूण जागा जर बोलायचं झालं तर 362 जागा आलेल्या आहेत. तर चांगली भरती आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे. पुढे जाऊया. तर पुढे बघूया पगार किती मिळणार आहे. तर ही जे पोस्ट आहे ग्रुप सीमध्ये आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि नॉन गॅजेटेड आहे. तर याचं जे बेसिक असणार आहे सुरुवातीला 18,000 राहणार आहे. त्यामध्ये पूर्ण गव्हर्नमेंट अलाउन्स जेवढे असतात तेवढे सर्व मिळणार आहे. त्यासोबतच स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स 20% सोबत मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे जेवढे भत्ते सरकार आपल्याला देते त्यापेक्षा 20% सिक्युरिटी अलाउन्स आपल्याला मिळणार आहे. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट यामध्ये आहे की जर तुम्ही सुट्टीच्या दिवशी काम केले तर त्या दिवशीची पण सॅलरी आपल्याला मिळणार आहे. तर ते सॅलरी आपल्याला 30 दिवसाच्या आतमध्ये मिळणार आहे, हे लक्षात ठेवावे. क्वालिफिकेशन जर बघितली तर आपल्याला 10वी पास असणे गरजेचे आहे आणि आपल्या राज्याचं डोमेसाईल आपल्याजवळ असलेलं गरजेचं आहे, ज्या स्टेटमध्ये आपल्याला अप्लाय करायचं आहे त्या स्टेटसाठी. आणि ॲप्लिकेशनची क्लोजिंग डेट असणार आहे 14 तारीख, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. तर एज लिमिट तुम्ही इथे बघू शकता, 18 वर्ष ते 25 वर्षाच्या मधात पाहिजे. आणि एजमध्ये इथे रिलॅक्सेशन दिलेले आहे. तर आपल्या कास्टनुसार, आपल्या आरक्षणानुसार तुम्ही इथे बघू शकता कोणाला किती सवलत दिलेली आहे वयामध्ये ते. मला जे आवश्यक गोष्टी वाटतात तेच मी व्हिडिओमध्ये कव्हर करत आहे मित्रांनो. जर सेपरेट काही पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता, मी त्यावर पण देखील व्हिडिओ बनवेल किंवा तुम्हाला आवश्यक असलेली योग्य माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल. तर इथं पॅटर्न बघूया एक्झामचा आपण. तर 100 मार्काचा पेपर होणार आहे, त्यामध्ये 4 सेक्शन्स असणार आहेत. त्यामध्ये general awareness, quantitative aptitude, numerical analytic reasoning आणि इंग्लिश लँग्वेज असणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. प्रत्येक चुकीच्या प्रश्नाला 0.25 मार्क आपले कमी होणार आहेत, या गोष्टीची काळजी घ्यावी. हे जे आहे हे टियर 1साठी होणार आहे. टियर 2 डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे इंग्लिश लँग्वेजवर आणि कम्प्रिहेन्शनवर, त्यासाठी 50 गुण असणार आहे, टोटल 50 मार्क्स आणि त्याला 1 तास वेळ असणार आहे. यामध्ये basic English language, vocabulary, grammar, sentence structure, synonyms, antonyms या सगळ्या गोष्टी होणार आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे. ही PDF तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल मित्रांनो.
एक्झाम सेंटर तुम्ही इथे बघू शकता, कोणत्या राज्यामध्ये कुठे कुठे एक्झाम होणार आहेत ते. तर ही सगळी PDF तुम्हाला मी टेलिग्रामवर अवेलेबल करून देणार आहे, तर तुम्ही तिथून ही डाउनलोड करू शकता. महाराष्ट्रामध्ये जर बघितले तर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Sangli या ठिकाणी ही एक्झाम होणार आहे महाराष्ट्रामध्ये. आपल्याला सेंटर चॉईस 5 सिटी टाकता येते, त्यापैकी आपल्याला कोणता देईल ते त्यांच्या हातामध्ये आहे. इथे तुम्ही बघू शकता सिलेक्शन कसं असणार आहे. तर कट ऑफ आपल्याला दिलेला आहे टियर 1चा. टियर 1मध्ये आपल्याला ओपनसाठी 30, OBCसाठी 28, SC ST 25 आणि EWSसाठी 30 गुण घेणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण टियर 2साठी क्वालिफाय होणार आहे. आणि ही सगळी प्रोसिजर तुम्ही इथे बघू शकता, वाचू शकता. काही अडचण आल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता आणि ही PDF मी तुम्हाला टेलिग्रामवर अवेलेबल करून देणार आहे. सर्व घेतो म्हणलं तर व्हिडिओ खूप लांब बनेल मित्रांनो. एक एक टॉपिकवर एक एक गोष्टी सांगितल्या तर तेवढं ऐकायला तुम्हाला पण चांगलं वाटेल आणि मला पण तेवढं चांगलं सांगता येईल. जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, मी त्यावर देखील व्हिडिओ बनवेल किंवा तुम्हाला तिथेच तुमचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. हे सगळं तुम्ही बघू शकता इथे. हां, तर तारीख, रजिस्ट्रेशनची तारीख चालू झालेली आहे 22/11/2025 आणि याची क्लोजिंग डेट म्हणजे लास्ट डेट आहे 14 तारीख, 14 डिसेंबर. आणि जर पेमेंट SBI through जर पेमेंट करायची असेल तर 16 तारीख, 16 डिसेंबर आखरी तारीख असणार आहे आणि ऑनलाईन पेमेंटची तारीख 14 आखरी असणार आहे. या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा मित्रांनो. ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. या दोन वेबसाईट आपल्याला दिलेल्या आहेत, इथे जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन ऑनलाईन करू शकता आणि पेमेंट पण माझ्या मनाने तुम्ही ऑनलाईन मेथडनेच केली तर चांगलं राहील. ह्या इन्स्ट्रक्शन्स आहेत मित्रांनो, हे तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. इथे फी स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. एक्झामिनेशन फी तर 100 रुपये एक्झामिनेशन फी असणार आहे आणि recruitment फी, प्रोसेसिंग चार्ज हे घेत आहेत 550 रुपये. तर इथे तुम्ही बघू शकता, SC ST candidates, female candidates, person with benchmark disability and ex serviceman ह्या सर्वांना रिझर्वेशन आहे. त्यांना 100 रुपये एक्झामिनेशन फी लागणार नाही आहे, पण recruitment फी, प्रोसेसिंग फी त्यांना 550 रुपये कंपल्सरी सर्वांसाठी लागणार आहे मित्रांनो. इथे हे सगळं तुम्ही बघू शकता. बँकिंग चार्जेस पण लागणार आहेत, काय आहेत ते बँकेनुसार. Mode of payment online, offline दोन्ही पद्धती वापरता येतात आपल्याला. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही वापरू शकता. ही एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, क्लोजिंग डेट 14 डिसेंबर आखरी तारीख राहणार आहे फॉर्मसाठी, तर त्यापूर्वी फॉर्म नक्की भरून घ्या. कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कोणते डॉक्युमेंट आपल्याला रेडी ठेवायचे आहेत, त्याची सगळी लिस्ट इथे दिलेली आहे. हे मी टेलिग्रामला टाकणार आहे, तरी तुम्ही इथे पण बघू शकता काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत ते. आणि वॉर्निंग पण तुम्ही वाचून घ्यावी एकदा, मला असं वाटते. ॲप्लिकेशन कसं अप्लाय करायचं हे इथे दिलेलं आहे, या वेबसाईट इथे दिलेलं आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म फिल करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, thank you so much.